अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागातील सफाई कामगारांनी पगारीसाठी काम बंद आंदोलन केल्याने हा विभाग माध्यमाच्या माध्यमातून प्रकाश झोतात आला होता. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची झालेली बदली रद्द झाली, तेही पुन्हा अंबाजोगाई नगर परिषदेत रुजू झाल्याने सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी सुटकेचा श्वास सोडला. बहुतांशी कामगारांनी कामाला सुरुवात केली. 8-10 दिवस स्वच्छता झाली नाही तर शहरात अस्वच्छता पसरली होती. इतर शहराच्या नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर दिवसभर धूर निघत असतो. अंबाजोगाई नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंड असणाऱ्या सर्वे नंबर 17 मध्ये काय परिस्थिती आहे म्हणून पाहण्यासाठी आम्ही गेलो असता योगायोगाने या परिसरात स्वच्छता निरीक्षक अनंत वेडेही मल्हारी व इतर कर्मचारी दिसले. अनंत वेडे यांना या संदर्भात माहिती विचारली, कॅमेऱ्यासमोर बोलण्याची विनंती केली, मात्र त्यांनी नम्रपणे नकार दिला. सुरुवातीला कामगार सफाई करताना दिसतात त्या ठिकाणी ओला कचऱ्यावर प्रक्रिया केली जात होती. सतत सफाई सुरू असल्याने कुठेही त्या ठिकाणी घाण दिसली नाही. त्याच्या बाजूला बायोगॅसचा प्रकल्प दिसला. माहिती विचारली तर समजले की नगर परिषदेचे सर्वे नंबर 17 मधील डम्पिंग ग्राउंड परिसरात कुठेच महावितरणची वीज वापरली जात नाही. स्वतःची वीज निर्मिती करून या ठिकाणी वीज वापर होतो याचे आश्चर्य वाटले. संस्थेच्या आर्थिक बचतीसाठी स्वच्छता विभाग प्रयत्न करतो याचे कौतुकच म्हणावे लागेल. या संदर्भात सविस्तर माहिती अनंत वेडे यांनी सांगितली. ओला कचऱ्यावर प्रक्रिया सुरू होती, त्याच्या बाजूला सुंदर असे गुलाबासह इतर जातीचे फुलबाग दिसत आहे. तिथून पुढे गेलो, समोरच्या भागात अनेक वेगवेगळ्या जातीचे झाडांची दाट गर्दी दिसली, घनवन दिसली. इथे काय म्हटले तर अनंत वेडे म्हणाले, नगर परिषदेच्या स्वच्छता विभागामार्फत नुसते शहरातील स्वच्छतेचे काम करत नाही तर इतर ठिकाणी डम्पिंग ग्राउंडवर गेलात तर नाकाला रुमाल बांधावा लागतो. आम्ही आमच्या डम्पिंग ग्राउंड भागात सर्वात अगोदर अटल घनवन प्रकल्प अंतर्गत झाडे लावली. झाडाची खरेदी असो की जोपासणे यावर नगर परिषद प्रशासनाचा खर्च झालेला नाही. शहरातील अनेक काही समाजसेवक संस्था यांनी यात सहभाग नोंदवला. यातून आम्ही हे झाडी लावली, जगवली.
बीडचे जिल्हाधिकाऱ्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेटी देऊन या घनवनाची माहिती घेतली, पाहणी केली आहे. आम्ही याची कधीही प्रसिद्धी केली नाही. अटल घनवन शेजारी आम्ही नर्सरी सुरू केली आहे. शेवगा, बांबूसह वेगवेगळ्या झाडाची रोपे तयार करून वृक्षारोपणासाठी झाडे देतो. डम्पिंग ग्राउंडवर येणाऱ्या ओला व सुका कचरा वेगळा करून त्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावत असल्याने डम्पिंग ग्राउंड असेल असे कोणालाच वाटत नाही. अंबाजोगाई शहरातील अनेक नागरिक, कुटुंब या अटल घनवनमध्ये फिरायला येतात. केलेल्या कामाचे कौतुक करून शाबासकीची थाप पाठीवर मारतात. हेच आमच्यासाठी मूल्य आहे, असेही स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी सांगितले. आपणही कधी एकदा या डम्पिंग ग्राउंड सर्वे नंबर 17 मध्ये भेट द्या. आम्ही जी माहिती सांगितली त्याचीही पाहणी करा आणि स्वच्छता विभागामध्ये जे काम करतात त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारा.